जय शिवराय, मी दिव्या. आता मी राजगडपासून दीड दोन किलोमीटरवर आले आहे आणि समोर आपल्याला सईबाईंची समाधी दिसते. हे बघा, आई चालली आहे. तर चला आपण तिथे जाऊयात आता. ॲक्च्युली तिकडून रस्ता केला आहे, पण मला रस्ता नव्हता माहिती. म्हणजे मा- मी ह्याच रूटने आले अ, जेव्हा जेव्हा आली आहे तेव्हा. आता त्यांनी नवीन रोड बनवायला घेतला आणि काही बांधकाम पण चालू आहे. हे बघा, हा रस्ता आणि बांधकाम चालू आहे आपला राजगड.